जे काही चेनेज आहे तो आपल्याला मिळणार आहे. लक्षात आलं का? त्याच्या खालोखाल पश्चिम किनारपट्टीलगत आपल्याला दक्षिणेकडं गोवा आहे, तर तो आता नवीन कोकण एक्सप्रेसवे नावारूपाला येणार आहे. राहिली गोष्ट मुंबईपासून मधोमध विषुववृत्ताला समांतर नागपूर आता आपण पाहत आहोत की पूर्णत्वाकडे चाललेला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग नागपूरपासून गोंदिया असेल, गडचिरोली असेल किंवा खाली चंद्रपूर असेल तेलंगणा बॉर्डरपर्यंत, तिथून पुढं शक्तिपीठद्वारे नागपूर ते गोवा बॉर्डर म्हणजे दिग्रस ते आपलं पत्रादेवीचं जो टोल नाका आहे बांद्यातला तिथपर्यंत. परत उर्वरित आता दिल्ली मुंबई जिथं सुरतजवळ सारपूर गावी आहे तर तिथून नाशिक, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर असं सोलापूरच्या इथून जो कर्नाटककडे जातो, म्हणजेच गुजरातमधून चालू होऊन नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील राक्षस भवन येथून येणारा आणि अक्कलकोट तालुक्यातील दुधनी परिसरातून बाहेर पडणारा तो एक एक्सप्रेसवे आहे. त्यानंतर आता मुंबईच्या अटल सेतूपासून पुढं चौक आहे गाव कुठं रायगड जिल्ह्यात, तर त्या चौकपर्यंत, चौकवरून आपल्या यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गाने तुम्हाला उर्से टोल आता नवीन झाला आहे आणखीन एक, तर तिथं फूड कोर्टच्या आणि उर्से टोलच्या मध्ये रिंग रोड आहे, तर त्या रिंग रोडमधून परंदवाडी मार्गे पुढं इकडं शिवरे, कुठं आपल्या सातारा रोडला, म्हणजे खेड शिवापूर परिसरातून शिवरेच्या तिथून सालपे पुढं तुमचं हे मायणी किंवा बोरगाव नाक्यावरून खाली संतोषवाडीतून एक मार्ग बाहेर पडतो कर्नाटककडं, तो म्हणजे आता मुंबई बेंगलोर म्हणूयात, मुंबई पुणे बेंगलोर. परत इकडं पाहिलं तर समृद्धी महामार्गावरून जालन्यातून नांदेड आणि नांदेड पुढं तो इंदोरवरून येणारा नांदेड मार्गेचा जो हैदराबाद इंदोर किंवा इंदोर हैदराबाद हा नॅशनल हायवे. त्यानंतर शेगाव सिंदखेड राजा त्यानंतर आत्ता इथं पुणे रिंग रोडपासून तुमच्या शिर्डी विमानतळापर्यंत, म्हणजे पुण्याच्या रिंग रोडवरील चिंबळी गावापासून विमानतळालगत सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवरती कापरे गावापर्यंत, कुठला सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेपर्यंत पुणे नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉर नावाने पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा भाग. तर सगळे गट नंबरचे व्हिडिओ आणि अलाइनमेंटच्या शक्यता ज्या अजून समजा नसतील माहिती कोणाला, तर ज्या आलेल्या आहेत माझ्यापर्यंत त्या मी नाही का KMZ वगैरे सगळं तिथं अपलोड केलेलं आहे. चंद्रपूरची अलाइनमेंट, नागपूर चंद्रपूरची अलाइनमेंट गट नंबरसह KMZसह, पुणे नाशिक म्हणजे आता हा चिंबळी ते कापरे त्याचे गट नंबर, त्याची KMZ आलेलं नाही आहे, तरी देखील गाव यादीप्रमाणे तो देखील व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ सेगमेंटमध्ये तुम्ही पाहू शकता. कोकण एक्सप्रेसवेची KMZ थोडीशी तांत्रिक बिघाडीमुळं काहीतरी गडबड झालेली आहे, पण ढोबळमानाने कसा असायला पाहिजे होता आणि त्यानंतर कुठल्या भागातून जाणार आहे ते जे काही आशय आहेत तर ते दोन वेगवेगळे व्हिडिओ केलेले आहेत. कोकण मराठीत लिहिलेले लोक पाहतायत, ती एक शक्यता सांगितली होती. इंग्लिशमधलं सर्च करा, तिथं तुम्हाला ते मी जे काय म्हणतोय तो आशय मिळेल. लक्षात आलं का? तर एकंदरीतच सांगायचा भाग असा की उद्या कुठल्या तरी विचारधारेने नाही का प्रेरित होऊन स्वतःचं बरेच जण नुकसान करून घेण्याची शक्यता असते. तर सगळ्यात हा शाश्वत मार्ग आहे. जरी तुम्ही शिक्षणात चमकू शकले किंवा नाही तर त्याचा आणि आयुष्यामध्ये काय म्हणतात त्याला सफल.